कॅप्टन शुभांशू शुक्ला यांना अशोक चक्र जाहीर, आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्रातील कामगिरीचा सन्मान. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला यांनी आंतरराष्ट्रीय अवकाश केंद्राला भेट दिली होती. या दरम्यान अवकाश संशोधन केंद्रात त्यांनी केलेल्या कार्याचा सन्मान म्हणून भारत सरकारकडून अशोक चक्र जाहीर करण्यात आलेलं आहे. शांतता काळातील सर्वोच्च सैन्य सन्मान पुरस्कार अशोक चक्र शुभांशू शुक्ला यांना जाहीर झाला आहे. शुभांशू शुक्ला यांनी 26 जून 2025ला नासाच्या केनेडी स्पेस सेंटर येथून स्पेस एक्स या ड्रॅगन स्पेसक्राफ्टमधून आंतरराष्ट्रीय अवकाश केंद्रात पोहोचत इतिहास निर्माण केला होता. आंतरराष्ट्रीय अवकाश संशोधन केंद्रात पाऊल ठेवणारे ते पहिले भारतीय अंतराळवीर आहेत. तर राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळात पोहोचणारे दुसरे भारतीय आहेत. राकेश शर्मा 41 वर्षांपूर्वी अंतराळात गेले होते. शुभांशू शुक्ला यांच्याशिवाय गगनयान मिशनसाठी निवडण्यात आलेल्या 4 अंतराळवीरांपैकी ग्रुप कॅप्टन PV Nair यांनासुद्धा कीर्तिचक्र जाहीर झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.